नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर eight pay commission update, आठव्या वेतन आयोगात मोठे बदल, सरकारी कर्मचाऱ्यांच्या आरोग्य सुविधेबाबत होणार वेगळा निर्णय, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आठव्या वेतन आयोगात मोठे बदल व सरकारी कर्मचाऱ्यांच्या आरोग्य सुविधेबाबत कशा पद्धतीने वेगळा निर्णय होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, eight pay commission update, आठव्या वेतन आयोगात मोठे बदल, सरकारी कर्मचाऱ्यांच्या आरोग्य सुविधेबाबत होणार वेगळा निर्णय. पहा अपडेट काय सांगतोय. केंद्र सरकार आपल्या कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी असलेल्या सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीम म्हणजे सी जी एच एसमध्ये मोठे बदल करण्याची तयारी करत आहे. या योजनेऐवजी एक नवी विमा आधारित आरोग्य योजना हे आणण्यावर विचार या ठिकाणी सुरू आहे. बघा, C G E F H I S म्हणजे C G E P H I S घेऊ शकते सी जी एच एसची जागा. मिळालेल्या माहितीनुसार सरकार सी जी एच एसच्या जागी Central Government Employees and Pensioners Health Insurance Scheme नावाची म्हणजे नवीन विमा योजना आणण्याचा विचार करत आहे. या योजनेचा उद्देश आरोग्य सेवा अधिक आधुनिक आणि व्यापक बनवणे आहे. बघा, सातवा वेतन आयोग आणि अंतिम टप्प्यात. सध्या सातवा वेतन आयोग दोन हजार सोळा दोन हजार पंचवीस या अंतिम टप्प्यात आहे. या काळात सी जी एच एसमध्ये अनेक मोठे बदल करण्यात आले आहेत आणि आता आणि आता सरकार पुढील सुधारणांवर लक्ष केंद्रित करत आहे. बघा, आठव्या वेतन आयोगाच्या औपचारिक सुरुवातीस विलंब. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये आठव्या वेतन आयोगाची घोषणा झाली असली तरी अजूनही अजूनही टर्म ऑफ रेफरन्स म्हणजे टी ओ आर निश्चित झालेले नाहीत. तसेच आयोगाचे अध्यक्ष किंवा सदस्यांची नियुक्तीही झालेली नाही. बघा, पुढे अपडेट कशा पद्धतीने आहे. कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा वाढल्या. या विलंबामुळे केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांच्या अपेक्षा वाढत आहेत. आरोग्य सेवांमध्ये सुधारणा, विमा आधारित सुविधा आणि उच्च शिक्षण आणि एकूणच उच्च शिक दर्जाच्या उपचाराची मागणी या ठिकाणी जोर धरत आहे. त्यानंतर बघा, C G E P H I एसशी संबंधित शक्यता आणि फायदे. C G E P H I एसद्वारे सरकारी आणि खाजगी रुग्णालयामध्ये कॅशलेस उपचाराची सुविधा मिळू शकते. याशिवाय ही योजना सी जी एच एसच्या तुलनेत अधिक रुग्णालयांना कव्हर करू शकते, ज्यामुळे उपचार आणखीन या ठिकाणी सुलभ होतील. बघा, पुढे अपडेट कशा पद्धतीने आहे.
इतर रुग्णालयांना सी जी एच एसमध्ये समाविष्ट करण्याची मागणी. जोपर्यंत नवी योजना लागू होत नाही तोपर्यंत कर्मचारी सी एस एम ए आणि ई सी एच एस यासारख्या रुग्णालयांनाही सी जी एच एस नेटवर्कमध्ये जोडण्याची मागणी करत आहे, जेणेकरून उपचाराची सुविधा ही अधिक चांगली या ठिकाणी होईल. बघा, संभाव्य अंमलबजावणीची तारीख आणि भविष्याची दिशा. आठवा वेतन आयोग आधी एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होण्याची शक्यता होती, परंतु आयोगाच्या स्थापनेतील विलंबामुळे आता तो आधी आर्थिक वर्ष दोन हजार सत्तावीस किंवा दोन हजार सव्वीसच्या अखेरीस लागू होणे शक्य मानले जात आहे. सरकार सध्या विविध मंत्रालयांकडून सूचना घेत आहे, पण अधिकृत अधिसूचनेची प्रतीक्षा आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे आठव्या वेतन आयोगात मोठे बदल, सरकारी कर्मचाऱ्यांच्या आरोग्य सुविधेबाबत होणारा जो हा वेगळा निर्णय आहे तो वेगळा निर्णय काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.